सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठण येथील रंगारहाटी गल्लीतील गणेश भक्त कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन 1960 साली गणेश मंडळाची स्थापना केली. या गणेश मंडळास छत्रपती शिवाजी संघ नाव देण्यात आले. यंदा 2024ला गणेश मंडळाचे 64 वर्ष पूर्ण झाली आहेत. मंडळाकडून गणेश उत्सवादरम्यान सामाजिक प्रबोधनाचे कार्यक्रम घेण्यात येतात. छत्रपती शिवाजी संघ संचलित शिवयोद्धा प्रतिष्ठान ढोलवाद्य पथक गेल्या 10 वर्षापासून बालगोपालांसह तरुण मंडळी आवडीने वाद्य वाजवण्यासाठी हिरिरीने भाग घेतात. गणेश मूर्तीची स्थापनेसाठी खंडोबा चौकातून शहरातील मुख्य मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. रंगारहाटी येथील पारंपरिक जागेवर गणेश मूर्तीची दरवर्षीप्रमाणे स्थापना करण्यात आली. पथकाच्या कार्यकर्त्यांनी ढोल पथकाने वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य वाजवत श्री गणेशाची आराधना केली. वाद्य ऐकण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावर्षी अनेक मान्यवर मंडळींनी मिरवणुकीत सहभाग घेत शुभेच्छा दिल्या. विलासबापू भुमरे यांनी भेट देऊन प्रोत्साहन दिले. पैठण गणेश महासंघाचे व्यापारी आणि कार्यकारिणीचे सदस्य, व्यापारी महासंघाचे पैठणचे पदाधिकारी यांनी संघांना भेट देऊन शुभेच्छा दिल्या. बस स्थानक चौकामध्ये यावेळी संघाचे पदाधिकारी, पैठणमधील विविध गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि रंगारहाटी गल्लीतील नागरिक व नवतरुण या मिरवणुकीसाठी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवयोद्धा संघाने या गणेशाला दिलेली सलामी सर्वांसाठी उत्साह देणारी ठरली. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.